मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती बँक अकाउंटमध्ये पैशाचा पाऊस पडणार असंही म्हणायला काही हरकत नाही, कारण की आपण सर्वांना माहिती की शेतकरी मित्रांनो आता लोकसभा नुकत्याच होऊन गेल्या आणि विधानसभा जे की आता 2 ते 2.5 महिन्यापुरती वरती येऊन ठेपलेल्या आगामी विधानसभा निवडणुका आणि त्याच्या आचारसंहिता मित्रांनो 2 ते 2.5 महिन्यापूर्वी आता लागणार आहे आणि त्याच्या अगोदरच राज्य शासन जे की खूप मोठे ठोस निर्णय, ठोस भूमिका घेऊ लागले. त्याच्या माध्यमातून मित्रांनो आता मागील काही दिवसामध्ये जवळपास 28-29 तारखेला जे पण अधिवेशन झाले मित्रांनो, त्याच्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन असो किंवा पावसाळी अधिवेशन असो, ह्या काही बैठका झाल्या, त्याच्यामधून बरेच काही निर्णय पार पडले आणि त्याची अंमलबजावणी मित्रांनो आता जुलै महिन्यापासून होणार आहे. तर त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमीत कमी मित्रांनो 5 ते 6 योजनेचे पैसे जे की शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बेनिफिट म्हणजे महाडीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. त्याच्यापैकी कोणते कोणते ते निर्णय आहे, कोणत्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे, काय काय करावं लागणार आहे, कोणते शेतकरी त्याच्यात पात्र आहे, सर्व काही माहिती आपण अगदी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर शेतकऱ्यांना कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून तुम्ही पण त्याच्यापासून वंचित राहणार नाही, कारण की काही योजनेकरता काही नियम आणि अटी आणि काही निकष आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे समजून आणि जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनल Yogesh Pable 2.0 मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपण सर्वांना बघायला मिळेल. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की सर्वात आधी जी की कोणत्या योजनेचे पैसे लवकरात शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना आता आपण सर्वांना माहिती आहे की PM किसान योजनेचा जो की 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18 ते 19 जून रोजी वितरित होऊन गेले आहे. आता जे की शेतकऱ्यांना आशा आहे की नमो महासन्मान निधी योजनेचा, तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की नमो महासन्मान निधी योजनेचे की एकत्रित 2 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली महाडीबीटी बेनिफिटद्वारे ट्रान्सफर केले जाणार आहे. आणि ते आता किती त्याची तारीख आहे मित्रांनो, कमीत कमी 15 जुलैपासून ते 20 जुलैच्या दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये ते लवकरातच ते पैसे येऊन जाईल. कदाचित मित्रांनो 10 जुलैपर्यंत पण तुमच्या अकाउंटमध्ये ते येऊन जाईल, कारण की त्याची आता मित्रांनो एक फिक्स तारीख आली नाही, परंतु या तारखामध्ये नक्कीच शेतकऱ्यांच्या याच्यात येऊन जाईल असं आश्वासन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देण्यात आलेले आहे. शेतकरी त्याचे दोन म्हणजे की 2 हप्ते एकत्रित येणार आहेत, तर त्याचे 2 आणि 2 प्लस असे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही झाली एक पहिली योजना, हे तर आपण सर्वांना पहिल्यापासूनच लागू ही माहिती आहे, परंतु आता जी नव्याने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये चालू केलेली योजना आहे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जे की आता GR जे की 28 जून रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांना त्याचे म्हणजेच की महिलांना दरमहा 1500 रुपयाची रक्कम देण्याचे शासनाने ठरवले. तर शेतकऱ्यांना जी 1500 रुपयाची जी रक्कम आहे लवकरातच म्हणजेच की 15 जूनपर्यंत, सॉरी मित्रांनो 15 जुलैपर्यंत तुमच्या खात्यात, महिलांच्या खात्यात लवकरातच येऊन जाईल. ही खास करून महिलांकरता खूप मोठी आनंदाची गुड न्यूज आहे, कारण की शेतकरी 1500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये नक्कीच 15 जुलैच्या दरम्यान येऊन जाईल. हे झाले शेतकरी मित्रांनो दुसरी योजना. याच्याकरता काय काय करावं लागणार हे पण आपण व्हिडिओच्या शेवटी आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. त्याच पद्धतीने मित्रांनो जे की तिसरी योजना आहे त्याच्या माध्यमातून जसं की आपण सर्वांना माहिती की यावर्षी सोयाबीन आणि कापसाला खूपच कमी भाव भेटला, तर याच्यातच याला समजून एक अर्थसंकल्प जे की राज्य शासनाने केला आहे त्याच्यावरती मित्रांनो शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याकरता प्रत्येकी मित्रांनो 5-5 हजार रुपये प्रत्येक पिकामागे देण्याचे शासनाने ठरलं आहे. तर 5 आणि 5 असे जर काही शेतकरी मित्रांनो तुमची सोयाबीन असेल आणि तसंच कापूसही असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये 5 आणि 5 असे 10 हजार रुपयाची रक्कम जी की सोयाबीन आणि कापसाची लवकरातच म्हणजे मित्रांनो 15 ते 20 जुलैच्या दरम्यान येऊन जाईल. ही झाली मित्रांनो तिसरी योजना. आता जे चौथी मित्रांनो, चौथ्या म्हणजेच की जे पण राहिलेले शेतकरी मित्रांनो पीक विमा वाचून वंचित राहिलेले, जे की 75% पीक विमा वाचून वंचित राहिलेले शेतकरी मित्र होते, तर शेतकरी मित्रांनो त्यांना सांगू शकतो की राज्य शासनाने म्हणजेच की महाराष्ट्राचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून काही घोषणा म्हणजेच की आदेश पीक विमा कंपन्या देण्यात आलेले, त्याच्यामध्ये देशातील आणि विदेशातील पीक विमा कंपन्या समाविष्ट होत्या. तर शेतकरी त्याचे पण पैसे लवकरातच म्हणजे की जवळपास मित्रांनो 20 जुलैच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेली उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम येऊन जाईल. त्याच्यामध्ये जवळपास 40 तालुके पात्र ठरवण्यात आलेले आणि जवळपास मित्रांनो 20 जिल्हे त्याच्यात 20 ते 24 जिल्ह्यांचा त्याच्यात समावेश आहे आणि त्याच्यातील 40 तालुके आहे. तर त्याच्याकरता तुम्हाला काही करायची गरज नाही. आता मित्रांनो PM सन्मान निधी योजनेचा जो की सॉरी मित्रांनो नमो महासन्मान निधी योजनेचा जो की आता चौथा आणि पाचवा हप्ता येणार, याच्याकरता तुम्हाला काही कामे करावं लागणार. जी प्रोसेस काल पण आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली, परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, जर कधी तुमचं PM सन्मान किसान योजनेचं पोर्टल एकदा म्हणजे त्याला चेकआउट करून पहा, त्याच्यामध्ये तुमची eKYC complete नसेल तर ती पूर्ण करून घ्या, त्याला अप्रूव्हल करून घ्या. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो नमो महासन्मान निधी योजनेची पण एक KYC माहिती आता नवीन अपग्रेड करण्यात आलेली, ती पण CSC सेंटरवाल्याकडे जाऊन ती पण करून घ्या, जेणेकरून तुमचे अकाउंटमध्ये पैसे जे की होल्डिंगला होणार नाही, तर होल्डिंगला झाले तर परत मित्रांनो पुढच्या महिन्यात तर तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जाईल. त्याच्याकरता तुम्हाला CSC centre visit करून ते तुमची नमो महासन्मानची eKYC approval करून घ्यायची, म्हणजेच की पूर्णतः कंप्लीट करून घ्यायची. आणि ज्यांचे पण आधार म्हणजे आधार कार्ड लिंक आउट झाले असेल त्यांनी आधार कार्ड लवकरात लवकर लिंक करून घ्यायचे. आणि अशा जर कधी तुम्हाला याचे प्रॉब्लेम येत असेल मित्रांनो नमो महासन्मान निधी योजनेचे किंवा PM सन्मान निधी योजनेचे पैसे येण्या आपल्या अकाउंटमध्ये येण्याकरता, तर त्यांना एक म्हणजे एक उपाय सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, त्यांनी लवकरात लवकर जे की तुमचे इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये तुमचं अकाउंट ओपन करून घ्या. त्या बँकमध्ये अकाउंट ओपन केलं आणि त्याच्यामध्ये ते ते अकाउंट ते जोडलं तर लवकरातच मित्रांनो तुमच्या अकाउंटमध्ये ते रक्कम ट्रान्सफर केलं जाईल, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. तर शेतकरी हेच होते काही योजनेचे पैसे लवकरातच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार. जवळजवळ एका एका शेतकऱ्याला कमीत कमी मित्रांनो 15,000पासून ते 20,000पर्यंत जुलै महिन्यामध्ये राज्य शासनाच्या योजनेचा लाभ भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांना माहिती आहे की आगामी विधानसभा निवडणूक आली, याच्यापूर्वी सर्व काही ठोस निर्णय राज्य शासनाने घेतलेले आहे. तर शेतकरी हेच होती थोडक्यात माहिती. आपणास माहिती आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद मित्रांनो, मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.